नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज ठाकरेंसोबत उद्धव ठाकरे युती करणार, पण एकच अट. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी एकत्र येण्याची तयारी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी एका मुलाखतीत बोलताना दर्शवली. यावरून उद्धव ठाकरेंनी देखील जाहीरपणे तयारी दाखवत एक अट राज ठाकरेंना घातली. उद्धव ठाकरे म्हणाले, मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मी तयार आहे. मी सुद्धा सर्व मराठी माणसांना मराठीच्या हितासाठी एकत्र येण्याचं आवाहन करत आहे. माझी अट एक आहे, महाराष्ट्राच्या हिताच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत करणार नाही, त्याला मी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत पंक्तीला बसवत नाही, हे आधी ठरवा, मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा, असा अप्रत्यक्षपणे सल्लाच उद्धव ठाकरेंनी राज यांना दिलेला आहे. ते म्हणाले, जेव्हा आम्ही लोकसभेत सांगत होतो महाराष्ट्रातून गुजरातला कारभार घेऊन जात आहे, तेव्हाच विरोध केला असता तर हे सरकार बसलं नसतं. आज महाराष्ट्राच्या हिताचं सरकार केंद्रात बसवलं असतं आणि राज्यातही महाराष्ट्राच्या हिताचं सरकार बसवलं असतं. त्याचवेळी काळे कामगार कायदे फेकून दिले असते केराच्या टोपलीत, तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा आणि परत तडजोड करायची असं चालणार नाही, असं उद्धव ठाकरे स्पष्टच म्हणाले.